जरी देव तिथे असेल त्या घरामध्ये तरी मी त्या देवांना मानणार नाही किंवा त्यांच्या पाया पडणार नाही.
बहुजन समाजाच्या शेवटच्या माणसापर्यंत बुद्ध आणि धम्म घेऊन महाराष्ट्र बौद्धमय केल्याशिवाय मी कधीही स्वस्थ बसणार नाही, अशा या ठिकाणी भीमप्रतिज्ञा करतो.
जय भीम सर्वांना. आज आपण अशा ऐतिहासिक भूमीमध्ये आहोत ज्या ऐतिहासिक भूमीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पंचवीस डिसेंबर एकोणीसशे चोपन्नला बौद्ध धम्माची दीक्षा घेणार असल्याचे सुतोवाच केले आणि ते सुतोवाच असे होते की या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पहिली बुद्धमूर्ती या बुद्धविहारात स्थापन केली. तो बाबासाहेबांना एक मार्गदर्शक या ठिकाणी आपल्याला दिला आणि या बुद्धाच्या माध्यमातून, या धम्माच्या माध्यमातून आपण आस्थागायत पुढे जात आहोत. अत्तदीप भव म्हणून आपण पुढे जात आहोत. खरं तर दीक्षाभूमीच्या अगोदरची खऱ्या अर्थानं असलेली ही धम्मभूमी आहे आणि या धम्मभूमीत पहिल्यांदाच पंचवीस डिसेंबर दोन हजार तेवीसला आणि आज सात जानेवारी दोन हजार चोवीसला प्रबुद्ध साठे यांच्या माध्यमातून बुद्ध धम्मामध्ये घरवापसी करण्याचं काम त्यांनी सुरू केलेलं आहे आणि त्यातला एक सोहळा आज सात जानेवारी दोन हजार चोवीसला संपन्न झाला. तर यावेळी प्रबुद्ध साठे ज्यांनी हे घरवापसीचा कार्यक्रम घडवला त्याच्याकडून जाणून घेऊ की हा नेमकं घरवापसी काय आहे आणि त्यांनी कशा पद्धतीने ते हे मिशन ते चालवत आहेत.
सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम. गेले तीस वर्ष पूर्णवेळ धम्मप्रचारका प्रचारकाचं काम करत असताना, बुद्ध फुले आंबेडकर चळवळीचं पूर्णवेळ काम करत असताना, चला आपल्या बुद्धाच्या घरी अभियान संपूर्ण महाराष्ट्र, मध्य प्रदेश आणि कर्नाटकमध्ये राबवत असताना दोन हजार तेवीसमध्ये जवळपास मी अठरा हजार मातंगाबरोबरच बहुजन समाजाला दीक्षा देण्या देण्याचं कार्य केलं. आणि आज या ठिकाणी मला मनभरून आनंद होतोय की बाबासाहेबांनी स्वतःच्या हाताने बुद्धांची मूर्ती बसवून या ठिकाणी देहूरोड या ठिकाणी धम्मभूमी ही ऐतिहासिक, पवित्र आणि क्रांतिकारक भूमी निर्माण केली. आणि या ठिकाणी आज सात जानेवारी दोन हजार चोवीसला या ठिकाणी मातंग समाजाच्या दोन उभय लक्ष्मण साळवे आणि त्यांच्या मिसेस, त्यांच्या पत्नी प्रीती साळवे या दोन उभयतांनी, दोन पती पत्नींनी दोघांनी आज या ठिकाणी बौद्ध धम्माची दीक्षा घेतली. सांगायला मला अभिमान वाटेल की या ठिकाणी धम्मभूमी बाबासाहेबांनी निर् पवित्र भूमी निर्माण करून या देशामध्ये बौद्ध धम्माचे शत्रू या देशात राहूच शकत नाही असे म्हटले होते. आणि मी आज या ठिकाणी मातंग बांधवांना दीक्षा देत असताना मी याच भूमीमध्ये मी असं म्हणू इच्छितो की बौद्ध धम्माचे शत्रू या महाराष्ट्रातून महाराष्ट्रातून या देशातून किमान बौद्ध धर्माचे शत्रू या महाराष्ट्रातून पूर्णपणे नायनाट आणि हद्दपार करण्याचं काम हे मातंगच करणार आणि मातंगाच्या हातूनच मनुवाद्यांची मूठमाती होणार असा इशारा, असं अभिवचन या ठिकाणी देतो. आणि मातंग समाज हा पूर्वाश्रमीचे बौद्धच आहेत, यांनी धर्मांतर नाही.
हे त्यांनी स्वगृही बौद्ध धर्म स्वीकारून ते घरवापशी केले, स्वगृही परत आलेले आहेत. आणि राहिलेल्या पूर्ण मातंगच नव्हे तर संपूर्ण इथला चर्मकार, माळी, साळीचा जो मराठा ओबीसी आहे, ते पूर्वाश्रमीचे बौद्धच आहे, त्यांनी सुद्धा बौद्ध धर्माचा स्वीकार करून घरवापशी करावी आणि त्यांचं मी या ठिकाणी स्वागत केलेलं आहे. त्यांच्या पुढील जीवनाला सुखी आणि आनंदी आणि समृद्ध जीवनाला मी जीवनाच्या मी मनोकामना व्यक्त करतो. आणि मला आणखी एक अतिशय महत्त्वाचं की धम्म एकोणीसशे चोपन्नला बुद्धाची मूर्ती धम्मभूमी इथे निर्माण झाली, तेव्हापासून आतापर्यंत माझ्या माहितीनुसार पहिल्यांदाच आज धम्म दीक्षा सोहळा या ठिकाणी होत आहे. धम्मभूमी या पवित्र आणि क्रांतिकारक भूमीत पहिल्यांदा छोटासा कासना पण धम्म दीक्षा समारंभ आणि धम्म दीक्षाचा सोहळा या ठिकाणी झाला. आणि त्यांनी तोही सोहळा मातंग समाजाने बौद्ध धम्म स्वीकारून पहिल्यांदा या धम्मभूमीला खऱ्या अर्थानं अभिवादन केलं आणि सारा भारत बौद्धमय करू या स्वप्नपूर्तीच्या वाटचालीची जबाबदारी आणि वाटसरू बनण्याचं काम मातंग समाज करेल असा आशावाद व्यक्त करतो.
नक्कीच विष्णू साठे ते प्रबुद्ध साठे हा प्रबुद्ध प्रवास आपण यापूर्वीच प्रबुद्ध साठे यांचा ऐकलेला आहे आणि प्रबुद्ध साठे यांनी या धम्मभूमीतून एक प्रकारे शपथ घेतलेली आहे की या धम्मभूमीतून आपण पुन्हा एकदा धम्माची लहर या संपूर्ण महाराष्ट्रात आणि भारतात निर्माण करू असा आशावाद त्यांनी व्यक्त केलेला आहे.
बहुजन समाजाला या माणूस येथल्या व्यवस्थेच्या गुलामगिरीतून मुक्त व्हायचं असेल झाल्याशिवाय हिंदू धर्म किंबहुना मा म्हणजेच ब्राह्मणी व्यवस्थेच्या मानसिक गुलामगिरीतून बहुजन समाज मुक्त झाल्याशिवाय त्यांच्या पिढीचा आणि त्यांचं कोणतीही प्रगती होणार नाही. हिंदू म्हणून बहुजन समाज कधीच शासनकर्ती जमात बनणार नाही, कारण हिंदू म्हणलं का जात आली आणि एक जात दुसऱ्या जातीवर तिरस्कार अहंकार बांधते, उच्च नीचता बाळगते. आणि हिंदू म्हणून स्वतःला हिंदू म्हणून घेणारा बहुजन समाज हिंदू म्हणून कधीच संघटित होणार नाही, तो शासनकर्ते जमात बनणार नाही. तर बहुजन समाजानं बौद्ध म्हणूनच पुनर्विकसित करावं, बौद्ध म्हणूनच बहुजन समाजातली जात नष्ट करून तो संघटित बनेल आणि संघटित झालेला बौद्ध बनल्याला बहुजन समाजच शासनकर्ते जमात बनवू या देशाचे मालक व्हायचे असेल तर बौद्ध बौद्ध धर्माशिवाय तुम्हाला पर्याय नाही. म्हणून बहुजन समाजाने बौद्ध धम्म म्हणजे आपल्या घरवापशी करावी, स्वगृही परत परत करावं. आम्ही या धम्मभूमीमध्ये मातंग कुटुंबाने धम्मदीक्षा घेऊन हा छोटासा कार्यक्रम घेऊन आम्ही या धम्मभूमीला खऱ्या अर्थानं अभिवादन करून या देशातले बौद्ध धर्माचे शत्रू हिंदुत्वाच्या आड झालेला ब्राह्मणवाद कायमचा नष्ट केल्याशिवाय राहणार नाही आणि त्याच्यात मातंगाचा सिंहाचा वाटा असेल अशी भूमिका व्यक्त करू. आता लवकरच मी या आठ दिवसामध्ये पुन्हा एकदा माझं चला आपल्या बुद्धाच्या घरी अभियान या दोन हजार चोवीसमध्ये मोठ्या ताकदीनं राबवणार आहे आणि साऱ्या महाराष्ट्रातील बहुजन समाजाच्या शेवटच्या माणसापर्यंत बुद्ध आणि धम्म घेऊन महाराष्ट्र बौद्धमय केल्याशिवाय मी कधीही स्वस्थ बसणार नाही अशा या ठिकाणी भीमप्रतिज्ञा करतो.
नक्कीच सर, धन्यवाद आपण या ठिकाणी आपल्या भूमिका व्यक्त केल्या. यानंतर आपण ज्या कुटुंबाने खऱ्या अर्थाने धर्मांतर केलेले आहे आपण त्यांची भूमिका या ठिकाणी ऐकूयात.
तर लक्ष्मण भाऊ साळवे हे आज आपल्यासोबत जोडलेले आहेत देहूरोड ऐतिहासिक धम्मभूमी या ठिकाणावरून. तर सर, आपण आज अधिकृतपणे बौद्ध झाला आहात, तर बौद्ध होणं म्हणजे काय, काय वाटतं तुम्हाला?
बौद्ध होणं म्हणजे चांगल्या विचाराशी मिळणं, चांगले विचार स्वतःमध्ये प्रस्थापित करणं, चांगले वागणं, हे म्हणजे बुद्ध.
बरोबर. आणि आज तुम्ही खऱ्या अर्थानं चांगल्या विचाराच्या सोबत जुळलेला आहात असं म्हणायला काही हरकत नाही की तुम्ही यापूर्वीपासूनच चांगल्या विचाराची होता म्हणून तुम्ही बुद्धाकडे वळला असं म्हणायला काही हरकत नाही.
ही बुद्ध होणं ही आत्ताची एक प्रक्रिया आहे, पण मी बुद्ध बाबासाहेबांच्या विचारांनी पहिल्यापासून प्रेरित झालेला आहे. त्याच्यामुळं मी वाईट वागू शकत नाही. मी पहिलाच बुद्ध होतो, आताही बुद्धच आहे.
बरोबर. तर सर, आपण आहे ना तुमचा जो काही लहानपणीचा प्रवास आहे, म्हणजे एकूण कौटुंबिक परिस्थिती कशी होती, तुम्ही कसे पुढे आलात आणि मातंग समाजातून आल्यामुळे पूर्वीचा जो काही अस्पृश्य समाज होता त्याला ज्या काही वेदना सहन कराव्या लागल्या ह्या नक्कीच आपल्याही वाट्याला आल्या असतील, तर त्या काय होत्या आणि मग त्यातून तुमची जी प्रक्रिया आहे ती कशी घडत गेली?
मी गरीब कुटुंबामध्ये जन्माला आलो. बारावीपर्यंत शिक्षण झालं. वडील झाडू मारायचे काम करत होते, त्याच्यामुळं पुढे शिकता आलं नाही.
गाव कोणतं होतं सर?
मी नेहरूनगर इथे विठ्ठलनगर म्हणून झोपडपट्टी आहे, त्या झोपडपट्टीमध्ये राहिलो. आणि वडील अशिक्षित अडाणी असल्याने त्यांना टेल्को कंपनीमध्ये झाडू मारण्याचं काम मिळालं होतं. दीड हजार रुपये शेवटपर्यंत पगार होता, त्याच्यातून मला शिक्षण घेता आलं नाही. शिक्षण सोडलं आणि बाबासाहेबांची ही एक शिकवण माझ्या पहिल्यापासून मनात होती की माणूस हा जन्माने श्रीमंत होत नाही किंवा मोठा होत नाही, हा कष्टाने मोठा होतो. त्यामुळं कष्ट हेच भांडवल समजून मी हालाकीचे दिवस काढून खूप कष्ट केलं आणि आत्ताची परिस्थिती ही बदलून मी एक समाधानी माणूस म्हणून जन्माला आलो आहे. पहिली गोष्ट, साहेबांनी मला एक प्रश्न विचारला की काही असे अस्पृश्यतेचे चटके तुम्हाला बसले का?
बरोबर. हो.
हो, मी मलठण शिक्रापूर या गावचा आहे. त्या ठिकाणी मला थोडीफार जमीन आहे, तर त्या जमिनीमध्ये मी काही अशी पिकं काढली. त्या पिकामध्ये
ही साधारण केव्हाची गोष्ट असेल?
ही साधारण एक पंधरा वर्षाची गोष्ट आहे. तर त्या पिकांमध्ये जे म्हणजे वाट्याने देणे म्हणतात, जो एक मराठा समाजाचा माणूस, त्यांनी आणि मी वाट्याने पिकं काढली होती, कारण माझ्याकडे भांडवल कमी होतं.
हम्म.
पिकं काढल्यानंतर जो कांदा नावाचं पीक होतं ते चांगला चांगला कांदा मी पाठवून दिला आणि जो लहान कांदा असतो त्याला भाव नव्हते म्हणून पाठवून दिले नाही. तर त्याची जी बायको होती त्यांनी मला हिनवलं, म्हणजे अस्पृश्य आहे, दलित आहे आणि त्या त्याच्यामुळे ह्यांना पैशाची किंमत नाही असं तसं. तर या गोष्टीचा मला खूप राग आला आणि पहिल्यापासून मी शहरामध्ये राहिलेला असताना या विचाराशी मी कधीच म्हणजे जुळतं घेऊ शकत नाही की मला कुणी जातीवरून हे करावं, विस म्हणजे बोलावं, हिनवावं.
हिनवावं.
म्हणून मी काय केलं, डायरेक्ट एकटा त्यांच्या घरी गेलो. अख्ख्या वस्तीला मी माझ्या पद्धतीने ठणकावून सांगितलं, मला जर परत मांग म्हणाल तर त्याच्याशी माझ्याशी तुमची गाठ आहे, कारण मला हे मान्य नाही, मला कुणीही अस्पृश्य म्हणणं हे मला मान्य नाही.
हम्म.
तिथून परत त्याच्यानंतर पुन्हा एक
प्रसंग.
प्रसंग आला की ते एक एक म्हातारी होती, माझ्या आजोबाचं नाव गेन भाऊ होतं.
हं.
ते म्हणली गेन ते मांगाच्या गेन भाऊचा नातू आलाय. मला हा शब्द खटकला आणि मी तिथेही भांडण केलं.
हं.
मला मांग म्हणायचं नाही किंवा माझ्या आजोबाला म्हणले असेल तुम्ही, कारण मी तुमच्या दारामध्ये वाटीभर कालवणाला आलो नाही किंवा कोरभर भाकरी घ्यायसाठी आलो नाही. मा मी माझ्या स्वतःच्या हिमतीने जगतोय, मला कुणीही हिनवायचं काम नाही. असे माझे प्र माझ्या जीवनामध्ये असे प्रसंग दोन आले, पण मी त्या ठिकाणी मागं सरलो नाही. मी एकटा जरी असतो तरी अख्ख्या वस्तीला मी विरोध केला होता.
बरोबर. जातीचे चटके किंवा जात जाणीवा त्या काळापासूनच तुम्हाला झालेल्या होत्या. आपण बौद्ध झालो पाहिजे किंवा मग बाबासाहेबांना का स्वीकारलं पाहिजे किंवा ह्या विचारांना तुम्ही कसे काय वळलात?
विषय असा आहे यामध्ये की बाबासाहेबांनी बौद्ध धर्माचा स्वीकार केला आणि बाकीचे जे महार जातीचे जेवढे होते ते आपोआपच बाबासाहेबांच्या पाठीमागे गेले. आणि बौद्ध धर्म हा शिक्षणामध्ये पुढं आहे, संघटित होण्यामध्ये पुढं आहे, संघर्ष करण्यामध्ये पुढं आहे. आणि माझी जी प्रवृत्ती ही संघर्ष करण्यामध्ये जास्त असते. जर पुन्हा अन्याय झाला तर मी गप्प बसत नाही, मी तिथं संघर्ष करतो. आणि हा एकच समाज असा आहे की जो संघर्ष करतो, बाकीचे जो मांग आहे मी मांग होतो, तर मांग हा गपचीप सहन करणारा जात आहे, ती मला मान्य नाही. म्हणून मी ज्या धर्मामध्ये समानतेची वागणूक आहे, जे बौद्ध धर्मामध्ये आहे, त्या धर्मामध्ये मी बाबासाहेबांच्या विचारांनी प्रवेश केला.
बरोबर आहे. म्हणजे एकूणच समजा तुम्हाला असं जाणवलं की आपल्याला जर समानता पाहिजे असेल किंवा अन्यायाविरुद्ध लढण्याची जर आपल्यामध्ये जी क्षमता आहे किंवा जी ताकद आहे किंवा जो काही संघर्षशील आपला स्वभाव आहे हा एखाद्या बौद्ध व्यक्तीचा असू शकतो आणि बाबासाहेबांच्या विचाराच्या माणसाचा असू शकतो.
हो,
अशा पद्धतीने तुम्ही बाबासाहेबांचे विचार त्या काळापासून स्वीकारले.
बरोबर.
बरोबर. तर मग हा जो आहे की समजा आज तुमचं वय किती, एक्कावन्न, मग जेव्हापासून म्हणजे हे साधारणतः तुम्हाला कोणत्या वर्षात असं वाटलं की वयाच्या कोणत्या अशा क्षणा क्षणी असं वाटलं की आपण धर्मांतर केलं पाहिजे किंवा घर वापसी केली पाहिजे?
धर्मांतराचा हा विषय अगदी लहानपणापासून होता, कारण ह्या समाजामध्ये माझं वागणं, राहणं, खेळणं, बसणं, जे मित्रमंडळी सगळे माझे ह्याच समाजाचे होते. ज्यावेळेस मी विठ्ठल नगरमध्ये राहत होतो चोवीस वर्षापर्यंत, वयाच्या चोवीस वर्षापर्यंत, म्हणजे बुद्ध समाजाचे.
याच समाजाचे म्हणजे बौद्ध समाजाचे.
हां, तर विषय असा होता की ज्यावेळेस मी थोडं मला कळायला लागलं त्यावेळेस ह्या समाजाशीच माझे मित्र जास्त वागणं, बसणं, उठणं या समाजाशी होतं आणि या समाजाचे विचार त्या वेळापासूनच मी पाहिलेले होते.
हां.
त्याच्यानंतर चोवीस वर्षापर्यंत मी कधी बुद्ध होईन याची मला म्हणजे उत्सुकता होती, पण त्यावेळेसपर्यंत जमलं नाही. त्यानंतर लग्न करायचं ठरलं, चोवीसव्या वर्षी मी लग्न केलं. तिथून पुढं परिस्थिती हलाखीची होतीच, पण नंतर लगेचच दोन मुलं झाली दोन तीन वर्षामध्ये आणि कुटुंबाची जबाबदारी माझ्यावर आल्यामुळे आणि घरची परिस्थिती गरीब असल्यामुळे मला हे जमलं नाही. घरवापसी करणे किंवा बुद्ध धम्माचा शिक्ष दीक्षा घेणे हे मला जमलं नाही. पण आ खूप मनापासून म्हणजे खंत वाटत होती आणि आता असं झालं की सर्व सेट सेटिंग झाली, सेटलमेंट झालं, सर्व सर्व सेटल झालं.
सेटल झालं, म्हणजे आयुष्य सेटल केलं तुम्ही आर्थिकदृष्ट्या,
हो, सर्व मुलांची जबाब मुलांची जबाबदारी मुलांवर दिली, सर्व सर्व आता सुखी आहेत. मग आता असं झालं की मी आज जरी काम नाही केलं तरी उद्याची मला काळजी नाही. अशी ज्यावेळेस मला वाटलं त्यावेळेस आत्ता मी हे धर्मांतर केलं, हे किंवा बुद्ध धर्म धम्मदीक्षा घेतली किंवा ह्या विचाराशी प्रेरित झालो.
घरवापसी केले. बरोबर आहे. दोन मुलं आहेत आणि ताईसोबतच बसलेले आहे. आता मला सांगा की सर ज्यावेळेस साहेबांच्या डोक्यामध्ये धम्माचे विचार येत होते तर हे तुम्हाला कसे सांगायचे, कशा पद्धतीने कधी कम्युनिकेशन करायचे घरामध्ये?
मला ते सा मला म्हणायचे मी बौद्ध धर्म स्वीकारणार नाही, तुला स्वीकारायचा आहे का? तर मी काय हां मग म्हणजे तुला मी मी तुझ्यावर जबरदस्ती करत नाही आहे, मी बौद्ध धर्म स्वीकारणार आहे, तुला करायचं धर्म स्वीकारायचा आहे का? तर मी त्यांना म्हणलं तुम्ही ज्यावेळेस बुद्ध होता त्यावेळेस मी आपोआपच बुद्ध होणार आहे, <laughs> मला स्वीकारायची गरजच नाही, त्याच्यामुळे तुम्ही जाताना तर मी तिथे येणारच आहे.
अच्छा, म्हणजे तुम्ही साहेबांवर तुमचा पूर्ण विश्वास होता की साहेब ज्या दिशेनं जातील किंवा ते ज्या दिशेनं ज्या बरोबर
हां, त्या दिशेनं मला जावंच लागणार आहे, कारण मी त्यांची अर्धांगिनी आहे, त्याच्यामुळं मला प्रत्येक जागेवर त्यांच्या संग उभं राहणं गरजेचंच आहे.
बरोबर बरोबर आहे.
जसं बाबासाहेबांच्या पत्नीने केलं तसं मला त्यांच्या पाठीमागे उभं राहणं गरजेचंच आहे, साथ देणं.
म्हणजे हो, अच्छा, म्हणजे या पद्धतीने या पद्धतीने तुम्ही इकडे आल्या.
हां,
बरं, तुम्ही आता घरामध्ये जसं काय समजा काही देव धर्म किंवा काय गोष्टी तुम्ही मानत असाल नसाल, जे काय असेल तुमच्या पूर्वीच्या रीतिरिवाजाप्रमाणे, मग त्याच्या काही अडचणी तुम्हाला आल्यात?
नाही नाही त्याच्या काही नाही अडचण आता. आता ते आमच्यावर अवलंबून आहे, आम्ही सोडून दिल्यानंतर सगळंच हे होणार ना,
तर
बरोबर
आम्ही सोडल्यानंतर सगळंच, कारण आमच्याच मनावर परिवर्तन झाल्यानंतर परिवर्तन म्हणजे सगळं काही.
बरोबर
आता तो विषय असा आहे की मी माझ्या मी माझ्या कुटुंबावर अजिबात कुठल्याच जोर जबरदस्ती केलेली नाही. माझं जे मन होतं, माझं मन असं आहे की स्वतंत्रपणे जगणे. आतापर्यंत तुमची जबाब कुटुंबाची जबाबदारी माझ्यावर होती, मी पार पाडली. आता माझ्या वाचून तुमचं काही राहणार नाही. सगळ्यात महत्त्वाचा विषय. आणि त्याच्यामुळं मी काय करीन हे तुम्ही केलंच पाहिजे हे असं मला म्हणायचं नाही.
बरोबर.
तुम्ही तुमच्या मार्गाने जा. ज्यावेळेस तुम्हाला काय कधी तुमच्या बुद्धीमध्ये प्रकाश पडेल त्यावेळेस तुम्ही तर काय करू शकता. तसं नाही पडलं तर आनंदच आहे. आणि आत्ता जे आमच्या घरी जे देव वगैरे आहेत हे मी माझ्या जे दोन मुलं आहेत किंवा मुलाची बायको आहे यांच्यावर ते सोपवून दिलेले आहे.
हं.
तुम्हाला या देवांना ठेवायचं असेल, तुम्ही जर हिंदू राहत असाल तर तुम्ही या देवांना ठेवा, नसन ठेवायचं तर तुम्ही तुमच्या त्या मार्गाने करा. जरी देव तिथे असेल त्या घरामध्ये तर मी त्या देवांना मानणार नाही किंवा त्यांच्या पाया पडणार नाही किंवा त्यांची जे काही पूजा अर्चा आहे ती मी करणार नाही.
हं. बरोबर. म्हणजे आता असं म्हणूयात की तुमच्या वैयक्तिक घरात देवधर्म नाही आहे.
मुलांच्या घरामध्ये आहे, आमच्या वैयक्तिक घरामध्ये देवधर्म नाही किंवा आम्ही त्यांना मानत नाही.
मुलांच्या घरामध्ये, तिघेही वेगवेगळ्या घरात राहतात.
हो, तिघांना तीन फ्लॅट आहेत.
ओके. म्हणजे ते ज्यावेळेस बुद्धाला समजून घेतील, त्यांच्यामध्ये जाणीव होईल, त्यावेळेस ते पण धर्मांतरित होतील किंवा नाही होतील तो त्यांचा प्रश्न. परंतु तुम्ही त्यांच्यावर कधी जोर जबरदस्ती करणार नाही, पण त्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न करणार.
हो, सांगणार ना, कारण जे माझ्या बुद्धीला पटतं हे जगातल्या प्रत्येक माणसाला पटेल असेच विचार आहेत, म्हणून त्यांनाही ते विचार पटलेच पाहिजेत किंवा पटतील.
बरोबर. म्हणजे येत्या काळात ते सुद्धा याच वाटेवर नक्कीच येतील.
होतील ना, होतील ना, होतील नक्कीच.
बरोबर आहे. बरं, आता हे असताना ताईंची तुम्हाला कशी कशी साथ भेटली?
ताईंची मला जसं माझं लग्न झालं तसे पहिल्यापासून साथ भेटलेली आहे. ज्या माझ्या गरिबीमध्ये मी जे कष्ट करत होतो ते माझ्यापेक्षाही जास्त कष्ट तिने केलेले आहे, त्याच्यामुळे मी एवढी प्रगती करत आलो.
बरोबर.
आणि आता जर या धम्म दीक्षेचं जर म्हणाल तर मी तिला माझे विचार अनेकदा बोलून दाखवले की मला बुद्ध व्हायचं आहे, मला बुद्ध.
म्हणजे तुम्ही नवरा बायको जे आहेत तुम्ही अशा चर्चा करायचे धम्माच्या संदर्भाने?
हां, एक दोनदा मी चर्चा केली, जास्त मी त्याच्याशी वाद घालत बसलो नाही किंवा काही नाही.
हां.
एकदाच मी तिला दोन दोन तीन वेळा मी सांगितलं तिला की मला बुद्ध धर्म स्वीकारायचा आहे. ती म्हणली खूप चांगली आहे, स्वीकारा.
अच्छा.
हो हो, तिला ते पटत होतं, तिला ती मान्यता होती तिची, स्वीकारा म्हणली, खूप चांगलं आहे ते.
हां,
म्हणजे तिला सुद्धा माहिती आहे की बुद्ध धर्म हा सर्वश्रेष्ठ धर्म आहे. बाकीच्या धर्मामध्ये उच नीच, अस्पृश्यता स्पृश्यता असे जे परंपरा आहे ती बाकीच्या सर्व धर्मामध्ये आहेच. दुसरे जे जास्त ख्रिश्चन वगैरे याच्यामध्येही काहीतरी काळीमोड असेल, आम्हाला त्याच्याचा अभ्यास केला नाही, पण बौद्ध धर्माचा थोडाफार अभ्यास केल्यानंतर एवढं कळालं की माणूस माणसाला माणूस म्हणून जगण्याचा बौद्ध धर्म हा एकच मार्ग आहे, म्हणून तो सर्वश्रेष्ठ धर्म आहे.
नक्कीच नक्कीच. आता तुम्ही तुम्ही सरांनी जसं सांगितलं तर तुम तुम्ही पण पूर्वीच्या समजा मातंग समाजाच्या घरी समजा, तर त्यांना तुम्हाला तुम्ही कधी सांगित सांग सांगणार आता हे की आम्ही धम्मदीक्षित झालो आहोत, तर त्यांना काय किंवा त्यांचा त्यांना कसं वाटेल तुमच्या माहेरी?
त्यांना काय वाटतं आता आपण, मी माझे स्वतंत्र आहे ना, बाबासाहेबांनी स्वतंत्र हा करावं लागेल,
बरोबर. नाही नाही, पण त्यांना पण आपल्याला धर्मांतरित करावं लागेल ना, कारण आपल्याला धम्म हा सगळ्यांना सांगायचा आहे, ते स्वीकारतील नाही स्वीकारतील तो त्यांचा प्रश्न आहे.
सांगणार ना मी त्यांना पण, तुम्ही स्वीकारा, जर त्यांना पटत असलं तर स्वीकारते, नाही तर राहिलं.
बरोबर. तर या पद्धतीनं तुम्ही दोघांनी सुद्धा धम्माचं हे जे पाऊल आहे हे तुम्ही उचललेलं आहे, धम्माकडे तुम्ही गेलेला आहात. एक एक पाऊल तुम्ही आता पुढे चालत राहाल आणि धम्म काय आहे ते शिकत राहाल आणि लोकांना सांगत राहाल.
प्रचार
तर आता तुमची भविष्यामध्ये तुम्ही धम्मासाठी जे काही तुमच्या योजना असतील, तुम्ही काय करणार आहात किंवा कसं, त्याबद्दल?
मी बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार करण्यामध्ये माझ्या परीनं जेवढं होईल तेवढं कार्य करणार आहे. प्रबुद्ध साठ्यांबरोबर काही काळ देणार आहे, त्यांचे विचार घेणार आहेत. ते खूप प्रखर नेतृत्ववादी आहेत. त्यांचे विचार घेऊन जेवढंही बाबासाहेबांचा एकच विचार आहे, एकच म्हणणं होतं त्याचं की संपूर्ण महाराष्ट्र बुद्धमय व्हावा असं त्यांची इच्छा होती. ती इच्छा पूर्ण करण्याचा खारीचा वाटा उचलण्याची माझी तयारी आहे.
नक्कीच धम्मामध्ये तुमच्या दोघांचंही स्वागत. आपण येणाऱ्या काळामध्ये धम्माचं खूप चांगलं काम कराल अशा तुम्हाला शुभेच्छा आणि बुद्ध धम्मामध्ये तुम्ही अधिकाधिक बुद्धिप्रामाण्यवादी बनाल, विवेकवादी बनाल आणि तुमच्यासोबत तुमच्या आदर्श घेऊन इतर लोकंसुद्धा तुमच्यासोबत जुळतील ह्या सदिच्छा आणि याच ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय भीम.
जय भीम.